शिवीगाळ नाही तो करणार. शिवीगाळ कशी करते? प्राध्यापक माणूस आहे, शिवीगाळ करेल असं मला वाटत नाही. पण जर मी ऐकतो, मी काही बघितलेलं नाही, ऐकून मी त्याच्यावर बोलतो व्यवस्थित. नाही, कोणी कशाला करताय? शुक्राचार्य कोण आहे तर ते शोधायला पाहिजेत, त्यांना कोण वाटतंय ते. मला वाटत नाही कोणी अशा विषयामध्ये पडेल.
उद्धव
पण
बीडमधला एक
ठाकरे
तरी पण हाके सरांना मी भेटतो, त्यांच्याशी बोलतो. प्राध्यापक माणूस आहे, शिवीगाळ कसा करेल? मला वाटत नाही ते शिवीगाळ करतील.
उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंचा मुंबई महापालिका निवडणुकांसाठी वापर करत आहेत असा आरोप आता रामदास कदम करतायत. ज्या प्रकारे ठाकरे बंधू एकत्र येताना पाहिलं त्यावरती
घातपाताचा देखील कट होता राज ठाकरे यांचा उद्धव ठाकरे यांच्याकडनं, असा देखील आरोप रामदास.
कोणी केलाय? आता हे रामदास कदम साहेबांना सविस्तर माहिती, त्यांनी शिवसेनेत काम केलं होतं. मी काही शिवसेनेचा कार्यकर्ता नाही, मी मुंबईमधला पण कार्यकर्ता नाही, त्यामुळे मला इतकं त्यांच्याविषयीचं माहिती नाही. तर कदम साहेबांना तुम्ही डिटेल त्या विषयावरती विचारा.
ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याबाबत काँग्रेसचं जे मत आहे ते आघाडीच्या आड येणार नाही असं शरद पवार म्हणतायत. कशा प्रकारे बघताय या शरद पवारांच्या?
शरद पवारांच्या विधानावर जरा आमच्या वरच्या लोकांना विचारा, बरोबर ना? मी काय बोललो तर पेट दुसराच व्हायचा, तर तो आमच्या वरिष्ठ लोकांना विचारा.
तटकरेंनी पण असा दावा केला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार सोळा सतरा पासूनच भाजपसोबत जाण्याच्या तयारीत होती, सर्व सोपस्कार पार पडलेले होते, मात्र मी प्रसिद्ध असल्यामुळे शेवटच्या वाटेगाठी करत होतो, पण महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरला नाही, त्यामुळे लोकसभेचं जागा वाटपही झालं.
मग तटकरे साहेब हे जर बाब म्हणत असतील तर राष्ट्रवादीनं कशाला आव्हान आणायचा? आम्ही भाजपच्या विरोधात आहोत, आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या विचाराच्या विरोधात आहोत. त्यांनी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे ना. असं करणं योग्य आहे असं मला वाटत नाही, कारण ते प्रदेशाध्यक्ष होते तेव्हाही, आणि ते जर हे गोष्ट बोलत असतील तर त्यांनी याबद्दलचा खुलासा करण्याची आवश्यकता आहे.
बीड
उगाच भाजपला विरोध करत बसण्यात काय अर्थ नाही.
बीडमधला एक प्रकार समोर आला आहे. शिवभोजन केंद्र चालकाचा असा दावा आहे की एक ताट समोर ठेवून अनेक लाभार्थ्यांचे फोटो काढले आहेत आणि आता तो व्हिडिओ सध्याला व्हायरल होताना दिसतोय.
या खात्याचे मंत्री माननीय छगन भुजबळ साहेब आहेत, या विषयाची गंभीर दखल घेतील. हे गोरगरिबांच्यासाठी आणलेली ही योजना आहे. असं कोणी शिवभोजन थाळीवाला एखादा करत असेल आणि इतर शिवभोजन थाळीची केंद्र बदनाम होत असतील तर याच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि नक्की त्याच्यावरती कारवाई होईल.
परवा मुख्यमंत्र्यांनी डिनर डिप्लोमसी ठेवली होती, तुम्ही सुद्धा गेलेला होतात. अशी माहिती समोर येते की टेंडर्स आणि कॉन्ट्रॅक्टच्या मागे न लागता मतदारसंघाचा विकास करा असा कानमंत्र मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे.
आता तुम्हाला माहित आहे, मी तुमच्याकडे होतो लोकशाहीवरती, शक्तीपीठ महामार्गाच्या चर्चेवरती, त्यामुळे मी कार्यक्रमालाच उशिरा तिथं पोहोचलो होतो, त्यामुळे तिथं काय नेमकी चर्चा झाली मला माहित नाही.